नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर महिला बाल विकास विभाग व ICDS विभागाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला 25वा व्हिडिओ आहे. पहिलेचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या. प्लेलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तर चला पाहूयात आपला पहिला प्रश्न. महिलांच्या शिक्षणासाठी कोणती योजना महत्त्वाची आहे? बालिका शिक्षण अभियान, राष्ट्रीय पोषण योजना, मिशन वात्सल्य, उज्ज्वला योजना. तर बालिका शिक्षण अभियान हे याचे प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या योजनेत बचत गटांचा समावेश आहे? आयुष्यमान भारत, महिला स्वयंसहाय्यता गट, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ. तर याचे अचूक उत्तर आहे महिला स्वयंसहाय्यता गट, जे की आहे ऑप्शन क्रमांक 2. सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वयोगटासाठी उपयुक्त आहे? 0 ते 10 वर्ष, 10 ते 20 वर्ष, 20 ते 30 वर्ष, 30 ते 40 वर्ष. तर ऑप्शन क्रमांक 1, 0 ते 10 वर्ष हे त्याचे अचूक उत्तर आहे. महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या योजनेत प्रशिक्षण दिले जाते? महिला स्वयंसहायता गट, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, मिशन वात्सल्य, बेटी बचाओ बेटी पढाओ. महिला स्वयंसहायता गट या योजनेमध्ये महिला सक्षमीकरणासाठी प्रशिक्षण दिले जाते. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत किती वेळा आर्थिक मदत दिली जाते? 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा. तर ऑप्शन क्रमांक 3, 3 वेळा हे त्याचे अचूक उत्तर आहे. सुकन्या समृद्धी योजना कोणत्या खात्यातून कार्यरत आहे? बँक खाते, पोस्ट ऑफिस खाते, सौर ऊर्जा खाते, आयकर खाते. तर ऑप्शन क्रमांक 2 पोस्ट ऑफिस खाते हे त्याचे अचूक उत्तर आहे. महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या योजनेत आर्थिक मदत दिली जाते? मुद्रा योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, आयुष्यमान भारत, पंतप्रधान आवास योजना.
ऑप्शन क्रमांक 1 मुद्रा योजना हे त्याचे अचूक उत्तर आहे. कोणत्या अभियानाअंतर्गत राज्यातील प्रत्येक शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये विद्यार्थिनींसाठी आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण वर्षभर देण्यात येणार आहे? हर घर लक्ष्मी, हर घर सक्षम, हर घर दुर्गा यापैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 हर घर दुर्गा हे त्याचे अचूक उत्तर आहे. हा दिवस महिला समानता दिवस म्हणून साजरा केला जातो. 26 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 ऑगस्ट आणि 10 ऑगस्ट. तर ऑप्शन क्रमांक 1 26 ऑगस्ट हे त्याचे अचूक उत्तर आहे. 2024च्या महिला समानता दिवसची संकल्पना काय होती? समानता आणि समतोल, तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार, महिला पुरुष समानता, इथे समानता आहे, समानता, महिला पुरुष समानता आणि ऑप्शन क्रमांक 4 यापैकी एकही नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 तुमच्या आयुष्यातील महिलांचे आभार. भारतीय रेल्वे बोर्डाच्या CEO व अध्यक्षपदी प्रथमच रिकामी जागा महिलेची नियुक्ती करण्यात आली होती. ऑप्शन आहेत मालिनी राजूरकर, जय वर्मा सिन्हा, मालिनी सिन्हा यापैकी एकही नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 जय वर्मा सिन्हा हे त्याचे अचूक उत्तर आहे. राष्ट्रीय पोषण सप्ताह 2024 ची संकल्पना काय होती? सुपोषित भारत, सक्षम भारत, सशक्त भारत, कार्यक्षम भारत, सुजलाम सुफलाम भारत, सर्वांसाठी पौष्टिक आहार. ऑप्शन क्रमांक 4 सर्वांसाठी पौष्टिक आहार ही त्याची संकल्पना होती. मासिक पाळीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबविला जातो? कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, तेलंगणा. तर ऑप्शन क्रमांक 3 मध्य प्रदेश हे त्याचे उत्तर आहे. जादूटोणाविरोधी म्हणजेच प्रिव्हेन्शन ऑफ which hunting हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? 2012, 2013, 2015, 2018. तर हा कायदा 2015 मध्ये लागू करण्यात आला. अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? 1954, 1956, 1958, 1959.
तर ऑप्शन क्रमांक 2 1956 हे त्याचे अचूक उत्तर आहे. लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण विधेयक 2012 पूर्वी बालशोषण कायद्याचा विशिष्ट भाग असलेले एकमेव राज्य कोणते होते? गोवा, दिल्ली, महाराष्ट्र, कर्नाटक. तर ऑप्शन क्रमांक 1 गोवा हे त्याचे अचूक उत्तर आहे. बाललैंगिक शोषण, अत्याचार आणि हिंसेपासून बचाव आणि उपचार करण्याचा जागतिक दिवस कधी साजरा केला जातो? 7 November, 18 November, 1 December, 24 October. तर ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचे उत्तर आहे, जे आहे 18 नोव्हेंबर. अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायदा 1956 अन्वये प्रथम दोषी आढळल्यास एखाद्या व्यक्तीला कुंटणखाना ठेवल्याबद्दल किंवा जागेचा वापर कुंटणखाना म्हणून करण्यास परवानगी दिल्याबद्दल किती वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो? 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 5 वर्ष. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध आणि निवारण कायदा 2013 अंतर्गत कामाची जागा या संज्ञेमध्ये खालीलपैकी कोणता समावेश आहे? राहण्याचे घर, क्रीडा संकुल, रुग्णालय, वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व हे त्याचे उत्तर आहे. राष्ट्रीय लसीकरण दिवस कधी साजरा केला जातो? 22 मार्च, 21 मार्च, 16 मार्च, 8 मार्च. तर राष्ट्रीय लसीकरण दिवस हा 16 मार्चला साजरा करण्यात येतो. 1994 या वर्षी महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण खालीलपैकी कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात घोषित करण्यात आले? अब्दुल रहमान अंतुले, मनोहर जोशी, नारायण राणे, शरदचंद्र पवार. तर ऑप्शन क्रमांक 4 शरदचंद्र पवार हे त्याचे अचूक उत्तर आहे. महाराष्ट्रात लेक लाडकी योजनेची घोषणा खालीलपैकी कोणी केली? अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अदिती तट. तर देवेंद्र फडणवीस हे त्याचे अचूक उत्तर आहे. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान या अभियानाची सुरुवात 9 जून 2016 रोजी खालीलपैकी कोणाच्या हस्ते करण्यात आली? नरेंद्र मोदी, अमित शहा, स्मृती इराणी, JP Nadda.
तर याची सुरुवात नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली होती. महिलांच्या शोषण व अनैतिक मानवी व्यापारात प्रतिबंध घालणे व अशा व्यापारात बळी पडलेल्या स्त्रियांची सुटका करून त्यांचे पुनर्वसन करण्याच्या उद्देशाने 2007 मध्ये केंद्र सरकारने सुरू केलेली योजना कोणती? माहेर योजना, उज्ज्वला योजना, तेजस्विनी योजना, राजीव गांधी सबला योजना. ऑप्शन क्रमांक 2 उज्ज्वला योजना हे त्याचे अचूक उत्तर आहे. महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला कोणत्या संतांचे नाव देण्यात आले आहे? संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत नामदेव महाराज. तर महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला संत गाडगे महाराज यांचे नाव देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा योजना सुरू केली आहे? महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, इंदिरा गांधी जीवनदायी योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, यापैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना हे त्याचे अचूक उत्तर आहे. ICDS मार्फत पुरवण्यात येणारी पूरक पोषण ही सेवा कोणत्या मंत्रालयामार्फत दिली जाते? बालविकास मंत्रालय, महिला व बालविकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 महिला व बालविकास मंत्रालय. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत गरोदर मातांची तपासणी प्रत्येक महिन्याला कोणत्या तारखेला केली जाते? दर 8 तारखेला, 9 तारखेला, 4 तारखेला आणि 14 तारखेला. तर दर 9 तारखेला तपासणी केली जाते. बेटी बचाव बेटी पढाओ योजना कोणत्या मुख्य उद्देशावर केंद्रित आहे? लिंग गुणोत्तर सुधारणा, मुलींच्या शिक्षणाला चालना, सामाजिक मानसिकता बदल, वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व हे त्याचे अचूक उत्तर असणार आहे. कोणत्या वर्षापासून पल्स पोलिओ लसीकरण घरोघरी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहेत 1999 2002, 1999 2000, 1998 1999, 1998 2000. तर 1999 2000 या सालापासून पल्स पोलिओ लसीकरण घरोघरी सुरू करण्यात आले. तर विद्यार्थ्यांनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांचे अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.